सटाणा बायपास मार्गाला गती मिळणार का? सटाणा शहरातील वाहतूक कोंडी सोडवण्यासाठी आणि प्रवाशांना अधिक सोयीस्कर व जलद मार्ग उपलब्ध करून देण्यासाठी सटाणा बायपास मार्ग तातडीनं मंजूर करून काम सुरू करावे, या मागणीसाठी सामाजिक कार्यकर्ते पंडित आबा आहिरे यांनी 12 फेब्रुवारी रोजी दिल्ली येथे जाऊन थेट केंद्रीय मंत्री नितीनजी गडकरी व धुळे लोकसभा खासदार शोभाताई बच्छाव यांची भेट घेतली. यावेळी आहिरे यांनी सटाणा शहराच्या विकासासाठी व रहदारीच्या सुरळीत व्यवस्थापनासाठी हा बायपास मार्ग अत्यावश्यक असल्याचं निदर्शनास आणून दिलं. तसे लेखी निवेदन सादर करून या प्रकल्पास गती देण्याची मागणी केली. शहराच्या मुख्य मार्गावर दिवसेंदिवस वाढत असलेली वाहतूक आणि अरुंद रस्ते यामुळे वाहनधारकांना मोठ्या अडचणींचा सामना करावा लागत आहे. या मार्गामुळे सटाणा शहरातील व्यापार, कृषी उत्पादने आणि पर्यटन स्थळांना अधिक संधी उपलब्ध होणार आहे. शहरातील वायू प्रदूषण कमी करण्यासाठी आणि रहदारीमुळे होणारा गोंधळ टाळण्यासाठी बायपास मार्ग महत्त्वाचा ठरेल. आहिरे यांनी या विषयावर माननीय नितीन गडकरी साहेब यांच्यासोबत सखोल चर्चा केली. केंद्रीय मंत्री गडकरी या मागणीची दखल घेत सकारात्मक प्रतिसाद दिला व लवकरच याबाबत आवश्यक कार्यवाही केली जाईल असं आश्वासन दिलं. तसेच धुळे लोकसभा खासदार माननीय शोभाताई बच्छाव यांनीही या विषयाला पाठिंबा दर्शवला व सटाणा शहराच्या विकासासाठी हा प्रकल्प आवश्यक असल्याचं सांगितलंय. लवकरच सटाणा बायपास मार्गाच्या कामास गती मिळावी अशी आशा नागरिकांकडून व्यक्त केली जाते. प्रतिनिधी भैयासाहेब माळी.